सर, तुम्ही आता
हे दरवाजा लावून.
जे आहेत पक्षाचे खालच्या लेवलचे, ते तयार नसतील तर आपण शिवसेना काय ते आपण दाखवून देऊ.
माझं भाषण आपण पूर्ण ऐकलं पाहिजे. मी वारंवार 10 वेळा असंच सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुती करूनच आम्ही लढणार आहोत. महायुती करून लढावी हीच शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीने आम्ही पुढे जातो. पण हे युती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी आणि माननीय अजितदादा. आता मी राज्याचा उद्योगमंत्री आहे, मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, म्हणून मी येऊन सांगायचं की मी इकडे युती करतो, तिकडे युती करतो, मला काय व्हॉइस आहे का? नेते ठरवणार आहेत. त्याच्यामुळं नव्या नव्यानं जी काही पक्षामध्ये मंडळी जातात त्यांना असं वाटतं की आता माझा शहा साहेबांबरोबर संपर्क आला पाहिजे, माझा मोदी साहेबांबरोबर संपर्क आला पाहिजे, माझा देवेंद्रजींच्या अतिशय जवळ आपण गेलं पाहिजे. म्हणून त्यांचा खटाटोप असतो की ठोका पत्रकार परिषदेमध्ये बाबा भाषणामध्ये की हे होईल, तेवढे 33,000 हे आहेत, त्या 35,000 ते आहेत. हे सगळे अधिकार कोणालाही दिलेले नाहीत. मी असं म्हटलं की हे सगळं महायुतीनं लढत असताना शिवसेना पक्ष वाढवणं ही देखील आमची जबाबदारी आहे आणि उद्या सगळ्या शक्यता धरून चाललं पाहिजे ना. त्याच्यामुळं प्रत्येक पंचायत समितीमध्ये चिपळूण मतदारसंघामध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली बैठका देखील झाल्या. इच्छुक उमेदवार कोण आहेत, कशा पद्धतीनं आपण त्याला पुढे नेऊ शकतो, कोणाची ताकद किती आहे, त्याचं बायफर्केशन देखील त्यांनी केलं. पण आम्हाला जे असं जाणवतं की पहिली बाबा कदाचित नगरपालिका नगरपंचायत लागेल, त्याच्यामुळे त्या दृष्टीनं देखील आमची कार्यवाही पुढे गेलेली आहे. फक्त शिवसेनेचे पदाधिकारी हे बोलून थांबत नाहीत किंवा डिवचत नाहीत, ते ग्रासरूटला जाऊन काम करतात. म्हणून मी असं म्हटलं की महायुतीनंच जिल्ह्यामध्ये आम्ही लढणार आहोत. परंतु हे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार हे 3 नेत्यांना आहेत. त्याच्यामुळे माझ्यासारख्या नेत्यांना उगाच चिवचिव करू नये. म्हणजे मी माझ्यावर घेतलं, मी दुसरे सगळेच मोठे आहेत ना इकडे, छोटा इकडे कोण आहे, सगळेच मोठे आहेत. त्याच्यामुळं काही लोकांना हे देखील माहिती आहे की शिवसेना जर सक्रिय झाली नसती तर उमेदवारीचं काय झालं असतं.
तिथल्या महायुतीच्या, हे निवडून आलेल्या उमेदवारांना देखील माहिती आहे. पण ते पण काहीतरी परवा बोलले वाटतं की महायुती काय स्वबळावर लढायचं आहे. मग ज्यांना ज्यांना स्वबळावर लढायचं आहे त्यांनी एकदा निर्णय घेऊन टाका, तसं मला चव्हाण साहेबांना सांगून टाका, मग आम्ही पुढे बघू ना. पण आज आमची भूमिका आजच्या तारखेची 5:25 महायुतीनंच लढण्याची आहे आणि महायुतीनंच आम्ही लढणार आहोत. तरी देखील शिवसेना पक्ष वाढला पाहिजे, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर संवाद असला पाहिजे, म्हणून मी दाभोळला जात असताना या बैठकीला उपस्थित राहिलो.
महायुतीचं म्हणताय, पण आज महायुतीच्या सर्वच पक्षांकडून माफी
जिवंत लोकशाही हे चांगलं उदाहरण आहे ना. जेवढे जेवढे उमेदवार जास्त तेवढी जनतेची सेवा जास्त, जेवढे उमेदवार जास्त तेवढं जनतेला याच्यातला कोण केपेबल आहे हे सिलेक्ट करायला देखील चांगलं पडतं. त्याच्यामुळं असू दे ना, इच्छुक असले तर ते लोकशाहीतलं एक चांगलं होतं काय असं माझं म्हणणं आहे.
कालपर्यंत उपमुख्यमंत्री कालपर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चांगले होते, मात्र आता चौकशी लागेल ते इतर पक्षामध्ये गेले असे ते भाषणामध्ये होतं.
नाही नाही, काहीतरी गडबड आहे ऐकण्यामध्ये किंवा काहीतरी. मी असं म्हटलं की माननीय एकनाथ शिंदे साहेबांबद्दल काही लोक हे चांगले बोलत होते, पक्षामध्ये येण्याचं देखील काही लोकांनी ग्वाही दिली होती, परंतु त्यांची चौकशी लागेल असं म्हटलं नाही. परत एकदा, लागलेली आहे असं लोक म्हणतात म्हणून ते तिकडे गेलेत असं लोक म्हणतात, मी नाही म्हणत. तुम्ही माझ्या तोंडात काहीतरी घालू नका, भाषण माझं पूर्ण आहे का की जे 15 दिवसापूर्वीपर्यंत एकनाथ शिंदे साहेबांवर प्रेम दाखवत होते, माझ्यावर प्रेम दाखवत होते, आमच्या मोठ्या बंधूंवर प्रेम दाखवत होते, त्यांचं अचानक प्रेम कमी झालं आणि ते भाजपामध्ये गेले. याचा अर्थ पूर्वी कोणीतरी एक अर्ज केलेला आहे सहकार विभागामध्ये आणि त्याच्यामध्ये प्रवीण दरेकर साहेबांनी काहीतरी मदत केली किंवा अन्य कोणी मदत केली म्हणून हा प्रवेश झाला असं मी नाही म्हणत साहेब, तुम्हीच म्हणता दबक्या आवाजात आणि चिपळूणकर म्हणतात.
नगर परिषद निवडणुकीत राजापूर, रत्नागिरी किंवा खेडचं चिपळूण एक सर्वसाधारण बदललं, तिथल्या नगराध्यक्षाचा कसं काय? महायुतीमध्ये हाच कळीचा एक मुद्दा
हे बघा, नगराध्यक्ष कोणतरी उमेदवार द्यावा लागणार,
महायुती.
मग द्यावा लागणार ना, आम्ही देऊ सगळे एकत्र बसून.
महायुतीतच आहे का? तयारी केली का? कशी चालू नगराध्यक्ष?
आता असं असं बघा, महायुती झाली आणि महायुती नाही झाली हे टप्पा आहे. आम्ही काय म्हटलं की महायुती होणारच आहे, पण तुम्ही म्हटलं महायुती नाही झाली म्हणजे आम्ही घरात बसणार नाही.
असं आहे की नाही?
तर स्वबळावरती लढण्याची तुमची तयारी?
त्याच्यामुळं एक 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 मिनिट साहेब, मी त्याचंच उत्तर तुम्हाला दिलं, फक्त वेगळ्या भाषेत दिलं. महायुती झाली, आम्ही महायुती करा म्हणून सांगतो, 5:25 आज तारीख पण सांगितली. उद्या नाही झाली तर आम्ही सगळे घरी जाणार आहोत का? आमच्याकडे उमेदवारच नाही तर आम्ही काय लढणारच नाही. पण सगळ्यात मोठी शिवसेना जिल्ह्यामध्ये आहे, सगळे कार्यकर्ते शिवसेनेचे सक्षमपणानं काम करतायत. परंतु मगाशी मी एक वाक्य जे बोललो ते फक्त कदाचित तुम्ही ऐकलं नसेल. मी असं म्हटलं की कोकणातला कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता हा संवेदनशील आहे. आमच्या एखाद्या भूमिकेमुळे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना त्रास होऊ नये किंवा आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना कुठं त्रास होऊ नये, ही भूमिका आमचे सगळे पदाधिकारी घेतात, म्हणून सगळे बंद आहे. साहेब, तुम्ही आम्ही सगळे कोकणातलेच आहोत, आपण चांगलं चांगलं बोलू शकतो, पण शेवटी काहीतरी पॉलिटिकल एथिक्स असतात, ते सगळे शिवसैनिक पाळतायत. आणि म्हणून मगाशी तुम्ही जे मला माझ्याकडनं उत्तर मागितलं की युती झाली तर काय आणि युती नाही झाली तर काय, तर युती झाली तर महायुतीचा भगवा फडकेल आणि युती नाही झाली तर आम्ही कोणी घरात बसणार नाही. काही लोकांना असं वाटतं युती नाही झाली असं असतं का राजकारणामध्ये? सगळे सक्षम उमेदवार आमच्याकडे तयार आहेत. 112 पंचायत समितीमध्ये आमचे उमेदवार तयार आहेत, 56 जिल्हा परिषदेमध्ये तयार आहेत आणि जेवढे नगरपंचायत नगरपालिकेचे वॉर्ड आहेत तेवढे आमचे उमेदवार तयार आहेत. तरी देखील सगळ्यांची भूमिका ज्या सरकारमध्ये आपण काम करतोय, ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण काम करतोय, त्यांच्या कुठच्याही प्रतिमेला तडा जाऊ नये यासाठी शिवसेनेचा कुठचाही पदाधिकारी ते जसं ॲग्रेसिव्हली बोलतात तसं बोलत नाही आणि बोलण्याची आवश्यकता नाही. आणि शिवसेनेचा पदाधिकारी आमचा कृतीतनं करून दाखवतो, बोलून दाखवत नाही.
तुमचेच मित्र माजी आमदार रमेश भाई स्वतः निवडणूक रिंगणामध्ये उतरले. तुमचे मित्र
शुभेच्छा त्यांना. आता ते मला एक आपल्या चिपळूणच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, आता ते चिपळूणला नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले, ऐका ना, जाणार ना, आजही जाऊ शकतो ना, असं काही नाही.
ते आधी आता
हे बघा, एखाद्याच्या घरात जाऊन चहा पिणं हा काय राजकीय दोष असू शकत नाही,
रमेश भाई तुम्हाला पन्ह आवडतं म्हणतात, पन्ह घ्यायला जाणार.
हा राजकीय संस्कार आहे आणि हा यशवंतराव चव्हाण साहेबांनी आणि बाळासाहेबांनी दिलेला आहे. त्याच्यामुळं राजकारणामध्ये कटुताही असावी, पण जे सकाळचं चालतं तशी नसावी. लक्षात आलं ना? राजकीय कटुता आहे ना का, रमेशभाई उभे राहिले आणि महायुतीचा उमेदवार उभा राहिला तर Uday samant काय महाविकास आघाडीचं का रमेशभाईंचं काम करणार आहे? टोकाला जाऊन महायुतीचंच काम करणार. पण आम्ही सगळे असे मानणारे आहोत की इलेक्शन संपलं की कटुता संपली, काय माना कायम धरायचे का?
राजकीय झालं तर तुम्ही आता सुवर्ण दिवसाच्या शूटिंगच्या हाऊसबोटचं उद्घाटन प्रसंग झाला.
हो
त्याच्यामध्ये बचत गटाला तुम्ही म्हणजे हाऊसबोट आले 7-8
हो, पडून नाही सांगतो त्याचं काय झालं. पडून म्हटल्यानंतर ते असं लागतं.
आहे.
पडून नाही, यावेळचा पाऊस 14 मेला सुरू झाला. त्याचं उद्घाटन 10 की 12 मेला माझ्या हस्ते ठरलं होतं, पण त्या दिवशी होऊ शकलं नाही आणि 14 तारखेला पुढे गेलं. आता 14 तारखेला पाऊस पडल्यानंतर ह्या बोटी खाडीमध्ये किंवा समुद्रामध्ये ठेवू नये हा मेरीटाईम बोर्डाचा नियम आहे. आणि तेव्हापासून आतापर्यंत तुम्ही बघताय काय पावसाचं चालू आहे ते. हा, पाऊस संपल्यानंतर करू नका.
दुसरी गोष्ट, कोकणी आपण आणि MIDCची जागा या संदर्भात मागच्या वेळेला तुम्ही पण त्यांना त्या जागेच्या संदर्भात काय उपोषण वगैरे सोडलं होतं तुमच्या मध्यस्थीने गोवारी. आता या कोकणी मार्गावर अशी प्रकारची भूमिका आहे, त्या संदर्भात काय?
नाही नाही, कोकरे महाराजांचं गोशाळेबद्दलचं जे काम आहे ते अप्रिशिएट करण्यासारखं होतं म्हणून आम्ही तिथे गेलो होतो. पण कोकरे साहेबांनी जे परवा केलेलं काम हे साबित जर झालं तर ते काय अप्रिशिएट करण्यासारखं नाही आहे, त्याचं कोण काय समर्थन करणार नाही. त्याच्यावर तपास पोलीस करतील आणि जी कारवाई आहे ते कोकरे महाराजांवर करतील. पण ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो त्यावेळी त्यांनी नाही म्हटलं तरी 800 ते 900 गायी आणि रस्त्यावर पडलेल्या देखील ती काय आपण बच्चू जे असतात ते त्यांनी दाखवले ना, आणि त्यावेळी त्यांचं अप्रिशिएट केलं का. परंतु आता केलेलं जर साबित झालं त्याचं समर्थन नाही कोण करणार. उलट ही बातमी आल्या आल्या ते जे आध्यात्मिक धर्मवीर आध्यात्मिक सेनेवर जे होते ते पण त्यांना काढून टाकलं. त्याच्यामुळे अशा वाईट प्रवृत्तीचं कोण समर्थन करणार नाही, ही आमची शिवसेना म्हणून भूमिका आहे.
तर शेवटचा प्रश्न आहे, ठाकरे कुटुंब एकत्र येते कसं पाहता?
त्यांना पण दिवाळीच्या शुभेच्छा.
साहेब, काही दिवसांपूर्वी सापिशचा एक इश्यू झाला. सापिश कंपनीच्या कामगारांच्या सेम काही अजून जे शासकीय निमशासकीय कार्यालयांमध्ये सुद्धा ह्या गोष्टी निर्माण होतात कामगारांच्या बाबतीत, तर त्याविषयी कोणी दखल घेण्यात?
हा, ह्याच्यामध्ये एक गोष्ट सांगू का, ह्याच्यामध्ये आजही बघा की जे स्थानिक लेवलचे असे पद्धतीचे काही लोक असतात ते लोकांना पैसे गुंतवण्यासाठी सांगतात, पैशाचं काहीतरी करण्यासाठी सांगतात. 2 दिवसापूर्वी पॅन कार्डच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना रत्नागिरी शहरातल्या महिला भेटायला आल्या होत्या. पण ह्याच्यामध्ये म्हणजे माझं आता ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यावर कारवाई करू, गुन्ह्यात पकडू, ते सगळं होईल. पण शेवटी प्रत्येक नागरिकानं आपले पैसे इन्व्हेस्ट करताना आपण कुठं करतोय, आपण कुठच्या ट्रस्टमध्ये करतोय, आपण कुठच्या त्या संस्थेमध्ये करतोय, आपण कुठच्या बँकेमध्ये करतोय, कुठच्या, ते स्वतः शेवटी बघणं गरजेचं आहे. आपण आधुनिक जगाला
प्रश्न त्या बोगस कंपनीबद्दल नव्हता.
सापिष्ट कंपनी झाली.
MIDC सापिश नावाच्या कंपनीबद्दल. सापिश.
सापिष्ट कंपनी जी आहे ना MIDC, Kharpuli MIDC, तो प्रश्न
साफेस्ट कंपनीच्या बाबतीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे पोलिसांनी काहीतरी कारवाई केली होती, मला SPने परवा सांगितलं. त्याच्यामध्ये चौकशी अंती 2 भाग त्यांच्या समोर आलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे ते आताच त्या निष्कर्षापर्यंत पोहोचणं योग्य नाही. मला नितीन बगाटे स्वतः SPने हे सांगितलं आणि माझं म्हणणं त्यांना अजून एक 15-20 दिवस देऊ आपण, त्याच्यानंतर आपण ह्याच्या बाबतीत बोलू.
दोन प्रश्न. इथे पोलीस चौकशी वगैरे काय कामगारांना बंदोबस्त दिला गेला.
साहेब, 240
दुसरं गोष्ट काय आहे की ती जी परिस्थिती आहे ती इतर कार्यालयांमधून किंवा कंपन्यांमधून निर्माण झाली आणि कामगारांचं अस्तित्व धोक्यात येईल असं पण
नाही, काय निर्माण झाली?
कामगारांना वेतन मिळत नाही, सुट्ट्या मिळत नाही, जास्त काम करून घेतलं.
अहो, मी तुम्हाला तेच सांगितलं, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला देखील सांगितला. पण गुन्हा दाखल केल्यानंतर ज्यावेळी गुन्हा दाखल करायला आपण पुढे गेलो त्यावेळी त्याच्या दोन बाजू आहेत असं मला पोलीस अधीक्षकांनी सांगितलं. त्या बाबतीमध्ये आम्हाला 8 ते 10 दिवस जरा वेळ द्या असं त्यांनी सांगितलं. त्याबद्दलची पूर्ण चौकशी करतो आणि त्याच्या पुढे जातो, जेणेकरून पुढच्या कंपनीत असा कोणावर अन्याय होणार नाही. पण आता एकंदरीत दिसतंय की अन्याय झालाय, पण पोलिसांचा गोपनीय रिपोर्ट काहीतरी जर वेगळा असेल, त्यांनी काहीतरी वेगळा, ते पण आपल्या समोर आलं पाहिजे ना. त्यावेळी मी त्यांना सांगतो की ते जे काही सांगायचं तुम्ही चिपळूणला जाऊन सांगा, तुमच्याकडे प्रेस घेऊन.
सर, खडकोली येथील जो पूल जो कोसळला आहे त्या संदर्भात मोठ्या प्रमाणात MIDC परिणाम भोगावे लागत आहेत, त्यांच्या प्रोडक्शनचा प्रॉब्लेम होत आहे आणि त्यामुळे त्यांना ते पुलाचं काम तरी तातडीने सुरू होणं आवश्यक आहे किंवा नदीवरच पर्यायी मोरी टाकून काहीतरी करता येणं आवश्यक आहे.
ते कच्चा माल येत नाही आणि पक्का माल बाहेर जातो, त्याच्यामुळे कामगार पर्यायी नाही. तात्पुरतं
आपल्याला कदाचित हे माहिती असेल, नैसर्गिक आपत्तीतनं तो पूल वाहून गेल्यानंतर दुसऱ्या तासाला मी जिथं पोहोचलो तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्यावर असलेला पूल जरी असला तरी MIDC कडनं 50 कोटी रुपये आपण त्याला मंजूर केले, ते टेंडरला आहे. आता असं म्हणजे हे तुम्ही वैयक्तिक कोणी घेऊ नका किंवा मी चेष्टेनं सांगत नाही, MIDC किंवा कुठच्याही अधिकाऱ्याच्या हातामध्ये जादूची छडी नाही आहे की तिथं तो गेला आणि 2 महिन्यामध्ये पूल बनवला. त्याला मे महिन्यापर्यंत करावं लागणार आहे. पण त्याच्या अगोदर त्या कंपनीच्या लोकांनी आर्मीच्या लोकांना जे विचारलेलं होतं कशा पद्धतीनं पर्यायी व्यवस्था करता येईल, त्याला देखील जिल्हा प्रशासनाने NOC द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यावर आपण मार्ग काढतोय. दुसरीकडनं जाणारा जो रस्ता आहे त्याचं वायडनिंग आपण करतोय. त्याच्यामध्ये आता मला आपल्याला देखील एक विनंती आहे की आपण पण थोडी जनजागृती केली पाहिजे. 2-4 ठिकाणी तिथं जागा आपण मागतोय तिथं जागा आणि ती तात्पुरती पाहिजे आपल्याला, ती पण जरा आडकाठी येते. त्याच्यामुळं कंपनी खडपोली जी आहे, MIDC जी आहे, तिथं पूर्ण ताकदीनं आपण पूल उभा करतोय आणि आर्मीला देखील सांगितलेलं आहे. आर्मी त्याच्या अगोदर करते असं मला तिथल्या कंपनीच्या लोकांनी सांगितलं, मला भेटले देखील.
त्या पलीकडचा जो बेडमीचा ब्रिज आहे तोही नादुरुस्त झालेला आहे. दोन तीन ब्रिज आहेत.
टेंडर आहे.
ठीक आहे, thank you sir. तुम्हाला पण दिवाळीच्या खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण शुभेच्छा.
येणाऱ्या निवडणुकीसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या त्याच्यासाठी.
नुसत्या शुभेच्छा देऊ नका, निवडून येण्यासाठी तुम्ही पण.